नमस्कार, मी दीपिका, Dipikas Recipe मध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज बनवूयात घरच्या घरी cheese. त्यासाठी इथे मी 1 लिटर गाईचं दूध घेतलं आहे, 6 ते 7 चमचे व्हिनेगर घेतलं आहे आणि 1 चमचा मीठ घेतलं आहे. आता एका पातेलीमध्ये दूध काढून घेतलं आहे व पातेली गॅसवर ठेवून घेतली आहे. गॅसची आच मंद ठेवली, एकदम बारीक आचेवर ठेवून दिले आणि एकसारखं हलवत इथे मी कोमट करून घेणार आहे. आपण बोट घातलं की आपल्याला सहन होईल एवढंच दूध गरम करायचं आहे आणि गॅस लगेच बंद करायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण व्हिनेगर घेतलं आहे, ते व्हिनेगर एक एक चमचा घालत जायचं आहे आणि एकाच दिशेने चमच्याने दूध हलवत राहायचं आहे जोपर्यंत आपलं cheese सेपरेट होत नाही तोपर्यंत. दूध गरम करत असताना मी एकसारखं हलवून घेतलं आहे आणि गरम केलं आहे, कारण जर आपण दूध गरम करायला ठेवलं आणि हलवलं नाही तर दूध एकसारखं गरम होत नाही. खालचं दूध जास्त गरम होतं आणि वरच्या साईडचं जे दूध असतं ते थोडं कमी गरम होतं. त्यामुळे आपण वरती बोट घालून बघितलं तर ते दूध आपल्याला लवकर कोमट झालेलं कळत नाही. म्हणून एकसारखं ढवळत राहून दूध गरम करून घ्यायचं आहे, तरच आपलं cheese व्यवस्थित होईल, नाहीतर मग त्याचं पनीर बनेल. इथे आता cheese सेपरेट व्हायला सुरुवात झाली आहे. जोपर्यंत पूर्णपणे सेपरेट होत नाही तोपर्यंत ही प्रोसेस आपल्याला अशीच करत राहायची आहे कंटिन्यू. आता cheese व्यवस्थित सेपरेट झालं आहे. असं एकसारखं हलवत राहायचं म्हणजे व्यवस्थित सेपरेट होतं cheese. इथे तुम्ही बघू शकता cheese असं व्यवस्थित सेपरेट झालं आहे. cheese सेपरेट झालं हे कसं कळणार, जेव्हा आपण सेपरेट एकत्र चमच्यामध्ये घेतो तेव्हा ते एकत्र येतं, तसा एकत्र असा गोळा तयार होतो. जेव्हा पनीर होतं तेव्हा ते आपल्याला एकत्र करावं लागतं, एकत्र गोळा होत नाही पनीरचा. आता सर्व cheese मी एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे. आता यामधील पाणी सगळं काढून घ्यायचं आहे आपल्याला, दाबून दाबून जेवढं शक्य होईल तेवढं सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. इथे मी सगळं पाणी काढून घेतलं आहे.
आता यामध्ये जे आपण मीठ घेतलं आहे ते याच पाण्यात टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ विरघळलं पाहिजे पाण्यामध्ये त्या. त्यानंतर याचा गोळा असा करायचा आणि तो 5 मिनिटासाठी या पाण्यामध्ये असाच ठेवून द्यायचा आहे. 5 मिनिटानंतर तो गोळा पुन्हा काढून घ्यायचं cheese आपलं आणि त्याच्यातलं पाणी पूर्ण दाबून दाबून असं काढून टाकायचं. त्यानंतर इथे मी थंड पाणी घेतलं आहे फ्रीजमधलं आणि ह्यामध्ये असं cheese टाकायचं आणि पुन्हा काढून प्रेस करून पाणी काढून टाकायचं. असं मी 4-5 वेळा केलं आहे, त्यामुळे cheese आपलं व्यवस्थित सेट होतं. आता इथे मी एक प्लॅस्टिक पिशवी घेतली आहे व त्यामध्ये cheese असं सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. इथे तुम्हाला हवा तसा आकार तुम्ही देऊ शकता. इथे मी चौकोनी असा आकार देऊन घेते आणि असं पिशवीमध्ये पॅक करून ठेवून देणार आहे फ्रीजमध्ये 2-3 तास सेट होण्यासाठी. आता cheese सेट झालं आहे. आता उघडून बघूया. व्यवस्थित असं cheese सेट झालं आहे आणि छान शेपही आला आहे त्याला. आता हे असंच ठेवते. याचा वापर करून मी आता पिझ्झा बनवून दाखवते. इथे मी पिझ्झा बेस घेऊन सॉस लावून रेडी करून घेते. चिकनची पिझ्झा बनवते, त्यामुळे चिकन, त्यानंतर cheese घालून घेते. आपण आत्ता जे बनवलं आहे ते cheese यावर मी असं किसणीने किसून घालून घेते. पूर्ण असं व्यवस्थित घालून घेतलं आहे cheese. आता बेक केल्यानंतर दाखवते. इथे बेक करून झाला आहे पिझ्झा. पिझ्झा कटरने कट करून घेते. तुम्ही याप्रमाणे cheese बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. छान असं पिझ्झा बनवून तयार आहे. चीजही आपलं छान मेल्ट झालं आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.